जगातल्या प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपल्याकडे धन, समृद्धी, संपत्ती असावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असावा. ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा आहे अशा घरामध्ये कधी कशाची कमी पडत नाही, म्हणजे त्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती ही खूप मोठ्या प्रमाणात असते. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लक्ष्मी देवीला कसं प्रसन्न करायचं आहे. धन, समृद्धी आणि संपत्ती आपल्या घरात राहावी त्यासाठी आपण लक्ष्मी देवीला कसं प्रसन्न करून घेऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपल्या सर्वांना माहितीच आहे की प्रत्येक व्यवहार हा पैशानेच चालतो, पैशानेच वस्तूची खरेदी विक्री होते आणि हे सर्व घेण्यासाठी आपल्याकडे पुरेसा पैसा म्हणजे धन संपत्ती असली पाहिजे. पण धन संपत्ती आपल्याजवळ येण्यासाठी आपल्याला लक्ष्मीला वेगवेगळ्या मार्गाने प्रसन्न करावे लागते. धन संपत्ती मिळवण्यासाठी आपल्याला योग्य ते कष्ट देखील घेणे अत्यंत गरजेचे असते. आपल्या घरामध्ये धन संपत्ती राहावी यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, किंबहुना कष्ट करणे गरजेचे पण आहे. पण त्यासोबत जर आपल्याला लक्ष्मी देवीचा वरदहस्त आपल्या घरावरती राहावा असे वाटत असेल, लक्ष्मीची कृपा सतत आपल्या घरावरती राहावं असे वाटत असेल तर ज्या लोकांना कष्ट आणि लक्ष्मी देवीचे पूजन करून लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे अशा लोकांसाठी अनेक मार्ग आहे जेणेकरून आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतो. आपण लक्ष्मीपूजन हे त्यासाठी करत असतो की लक्ष्मी देवीची कृपा निरंतर आपल्यावरती राहा. चला तर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठले उपाय आहेत ते बघूया. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीपूजन हे रोज करू शकतो किंवा त्याविषयक उपाय जे असतील ते सुद्धा आपण रोज करू शकतो. पण काही असे शुभ क्षण असतात ज्यामध्ये आपण जर का लक्ष्मीचे पूजन केले तर त्याचे अगदी चांगले आणि शुभ फळ मिळते आणि लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर होते, लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला जातो. जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत असाल आणि तो जर उपाय तुम्ही शुक्रवारी केला तर याचा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. शुक्रवारी केलेली लक्ष्मीची पूजा ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. आपण पूर्वीपासून हे ऐकत आलेलो असतो, आपल्या आजी आजोबांपासून आपल्या घरामधले अनेक जण मोठे व्यक्ती, वडीलधारी मंडळी सांगत असतात की तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, घरामध्ये दिवा लावा. तर हे खरं आहे. तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे संध्याकाळी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून तुम्ही जर लक्ष्मीपूजन हे तिन्ही सांजेच्या वेळी संध्याकाळच्या वेळी कराल तर ते अत्यंत चांगलं आणि प्रभावी ठरेल. जर तुम्ही लक्ष्मीपूजन गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि गणेश चतुर्थी यासारख्या शुभ सणांच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले तर हे पूजन सार्थ ठरते आणि लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र, धर्मवर्षा यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र यांची पूजा करून विशेष फलप्राप्ती आपण करून घेऊ शकतो. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्राच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होतेच, तसेच सुख प्राप्त सुद्धा होते. तुम्हाला शक्य असल्यास आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देव्हाऱ्यात ताम्रपत्र, रजतपत्र किंवा भुर्जपत्र यावर श्रीयंत्र बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा करून घ्यावी. प्राणप्रतिष्ठा केल्यावर या नियमितपणे पूजा करावी. तसेच शुक्रवारी श्रीयंत्राच्या पूजेनंतर दाखवण्यासाठी नैवेद्य हा घरीच बनवा. या उपायामुळे काही कामामध्ये अडचणी येत असतील तर त्या दूर होतात. धनप्राप्तीच्या उपायामध्ये श्रीसूक्त पठण हा अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो. ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेची कृपा प्राप्तीसाठी श्रीसूक्ताचा मंगलदायक मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे. शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतावेळी श्रीसूक्त पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होऊन इच्छित फलप्राप्ती होऊ शकते. शुक्रवारी आपण महालक्ष्मीचे व्रत देखील करू शकतो. अनेक स्त्रिया असं व्रत करतात आणि माता लक्ष्मीसोबतच कुबेर देवांनाही धनसंपत्तीचे देवता मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वीतलावर सर्व धनसंपत्तीचे राखण करण्याचे कार्य हे कुबेर देवच करतात. कुबेर देवाला प्रसन्न करून घेतल्यास तुमच्या जीवनातील धनप्राप्तीचे अनेक योग तयार होऊ शकतात. त्यामुळे आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुबेरांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. त्यांची पूजा केल्यास जीवनातील आर्थिक लाभ होतो. अशा प्रकारे कुबेर देवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळवण्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. तुमची जर का देवी लक्ष्मीवरती श्रद्धा असेल तर तुम्ही लक्ष्मीपूजन रोज देखील करू शकता. आपल्याकडे अनेक स्त्रिया शुक्रवारी लक्ष्मीपूजन करतात, म्हणजे लक्ष्मीचा उपवास करतात आणि लक्ष्मीची संध्याकाळी आरती वगैरे करून लक्ष्मीला नैवेद्य दाखवतात. असे केल्यानेही शुक्रवारी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. आपल्या भारत देशामध्ये गोमाता म्हणजेच गाईला खूप महत्त्व दिले जाते. दर शुक्रवारी तुम्ही गाईला काहीतरी खाऊ घालू शकता, त्यामुळे देखील लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव समावले आहेत. आपण आपल्या पूर्वपार बघतच आलेलो आहोत की आपण ऐकत आलेलो आहोत आणि अजूनही काही घरामध्ये सर्वात पहिले गाईसाठी पोळी बनवली जाते, गाईसाठी नैवेद्य बनवला जातो. त्यामुळे तुम्ही शुक्रवारीच नाही तर रोज देखील गाईला काहीतरी खाऊ घालावे, त्यामुळे लक्ष्मीची कृपा राहते. ज्या घरामध्ये अन्न आणि धनाची कमतरता भासत असेल अशा प्रकारचा उपाय करावा, त्यांनी गाईला काहीतरी खाऊ घालावे, यामुळे घरामध्ये दोन्ही गोष्टींची कमतरता कधीही भासत नाही. आपल्या धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. आपल्या धर्मग्रंथामध्येही तसेच सांगितले आहे की दान करावे, दान केल्याने आपली संपत्ती वाढते. अशी सुद्धा एक म्हण आहे की दिल्याने वाढते. आपल्या देशामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांना अन्न मिळत नाही, चांगले कपडे मिळत नाही. जर आपण अशा लोकांची मदत केली तर त्यामुळे सुद्धा आपल्यावर लक्ष्मी कृपा होऊ शकते. घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना पहिली पोळी ही अग्निदेवासाठी काढून ठेवावी, याने सुद्धा लक्ष्मी प्राप्त होते आणि घरामध्ये आणि व्यापारामध्ये देखील धनामध्ये वृद्धी होते. जर तुम्ही रोज संध्याकाळी लक्ष्मी देवीला लाल फूल आणि तुपाचा दिवा लावला तर लक्ष्मीची कृपा होते. तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी तर दर गुरुवारी अंघोळ करून लक्ष्मी आणि विष्णू देवाचे एकत्रित पूजन करावे आणि या दोन्ही देवतांना पिवळ्या रंगाची फुले वाहावीत. असे म्हणतात की लक्ष्मी देवीला लाल रंग खूप आवडतो आणि जर तुम्ही शुक्रवारी तुमच्या जवळपास असणाऱ्या मंदिरामध्ये जाऊन लाल रंगाचे कपडे अर्पण केले तर तुमच्यावर लक्ष्मीची कृपा होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला subscribe करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.